ठरवलंच शेवटी. हॅलो, मी ज्योती. आय टीच्या क्षेत्रामध्ये जर तुम्ही जॉब करत असाल ना, तर तुम्हाला चांगलंच माहीत असेल की आपल्या डोक्याला पाच दिवस किती प्रेशर असतं. सेम माझ्याही डोक्याला तेच प्रेशर होतं. मग ते कुठेतरी रिलीज करण्यासाठी जे काही दोन दिवस भेटतात, जसं की सॅटर्डे संडे, तर त्या दोन सॅटर्डे संडेमध्ये मी ठरवलं की आज कुठेतरी बाहेर स्वतःला एक्सप्लोअर करून येऊयात किंवा एखादी वे जागा असेल जिथे आपण चांगलं व्यवस्थित स्वतःचं माइंड फ्रेश करून येऊयात. मग असं पुण्याच्या नियर बायमध्ये खूप जागा आहे जिथे मी जाऊ शकते वगैरे, पण मला तिथे शांतता जी काही असेल माझ्या मनाला भेटेल का हा वाली मी शोधत होते की मला असं कोणतं आहे ठिकाण मी जिथे जाऊ शकते. त्यानंतर मला असंच एक प्लेस सापडलं जे म्हणजे की रामदरा. हे पुण्यापासून एक ते वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरती असेल. आणि मला असं वाटलं की आज सॅटर्डे संडे आहे तो, सो इथे खूप गर्दी राहील म्हणून मी खूप लोक निघाले होते. आणि आम्ही मला वाटतं इथे दहा वाजता पोहोचले असेल, पण इथं आल्यावरती लिटरली इथे काही गर्दी नव्हती. मोजून फक्त एक दहा वीस लोक असतील, बाकी काहीच नाही आहे. कारण की इथे कारणही तसंच आहे, ब्रिज जरासा डॅमेज झाला आहे, सो त्याच्यामुळे जरा फोर व्हीलर यायला जरा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे लोक जरा कमी येतात. तोपर्यंत तुम्हीही जाऊन या की जोपर्यंत तिथे गर्दी नाही आहे, कारण की ही शांतता आणि तिथलं वातावरण हे अनुभवायला आत्ताच टायमिंग आहे. कारण नंतर एकदा पावसाळा गेल्यानंतर ना इथलं ते दृश्य हे तुम्हाला नंतर नाही भेटणार आहे. सो मलाही मी असाच आनंद केला. तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग हे नक्कीच कळवा.